धम्मानागता पचुपन्नाच ईच धम्मा अहं वंदामि सर्वदा. येच संगातीताच येच संगानागता पचुपन्नाच येच संगा अहं वंदामि सर्वदा. मी होऊन गेलेल्या बुद्धांना, सध्या अस्तित्वात असणाऱ्या बुद्धांना आणि पुढे निर्माण होणाऱ्या बुद्धांना त्रिवार वंदन करतो. मी होऊन गेलेल्या धम्माला, सध्या अस्तित्वात असणाऱ्या धम्माला आणि पुढे निर्माण होणाऱ्या धम्माला त्रिवार वंदन करतो. मी होऊन गेलेल्या भिक्षू संघाला, सध्या अस्तित्वात असणाऱ्या भिक्षू संघाला आणि पुढे निर्माण होणाऱ्या भिक्षू संघाला त्रिवार वंदन करतो. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अशा धम्मक्रांती शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित करून आज या दुसऱ्या धम्म परिषदेच्या निमित्तानं उपस्थित सर्व उपासक उपासिका, बालक तथा बालिका आपणा सर्वांच्या प्रती मंगलकामना व्यक्त करून छोटीशी Dhamma Desana आपणा समोर सादर करतो. या ठिकाणी तलमोडवासियांच्या वतीनं ही दुसरी धम्म परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या ठिकाणी या धम्म परिषदेत कसं आलं पाहिजे, कारण ह्या तिसऱ्या धम्म परिषदेत त्याचा बोध लोकांनी घ्यावा म्हणून त्या गोष्टी सांगाव्या लागतील. या ठिकाणी बरेचसे पूर्वी लोक येऊन बसल्या होत्या महिला वगैरे, परंतु त्या परत वापस गेल्या, का गेल्या काय माहित नाही. आल्या होत्या कशासाठी हेही त्यांना माहित आहे का नाही माहित नाही, आणि गेल्या का हेही माहित नाही. धम्म परिषद म्हटलं की आपण खाली एक वळ येतो की शुभ्र वस्त्र परिधान करून सर्वांनी धम्म परिषदेला उपस्थित राहिलं पाहिजे. बरं, महिलांकडे साड्या शुभ्र नसतील असं नाही, प्रत्येकीकडे शुभ्र साडी असेल. साड्या प्रत्येकीकडे आहेत. आता पूर्वीच्या काळात साड्या भेटत नव्हत्या हे ठीक आहे, परंतु आता भरपूर साड्या आहेत. बरं, ह्या गावातल्या लोकांना बुद्ध गयेपर्यंत घेऊन गेलेत, असं नाही की ते इथंच थांबलेत. सुगिरे साहेब ज्यावेळेस त्यांच्या मिसेस सरपंच होते आणि कांबळे साहेब ग्रामसेवक होते, त्यांनी काही शासकीय तरतूद करून इथल्या लोकांना बुद्ध गयेपर्यंत नेलंय.
एवढंच नाही तर या ठिकाणी एक माताजी होत्या, त्या माताजींनी सुद्धा इथल्या बऱ्याचशा लोकांना समजून सांगून शिकवण्याचा प्रयत्न केला. बुद्ध त्या कराईच्या बुद्ध विहारावर ते त्यांना आणण्याचा प्रयत्न केला, परंतु झोपीचं सोंग घेणाऱ्या माणसाला झोपीतून उठवणं खूप अवघड आहे. जो माणूस खरोखर झोपलेला आहे त्या माणसाला झोपीतून उठवणं सोपं आहे, पण सोंग घेणाऱ्या माणसाला झोपीतून उठवणं खूप अवघड आहे. एखादा मनुष्य तुमच्या घरात आला पोरगा आणि त्याला म्हणलं, ए झोपीतून उठ उठ उठ, ते ह्या अंगावरून त्या अंगावर होतंय, परंतु झोपीतून उठत नाही. परंतु एकदा एखादा माणूस खरोखर जर झोपलेला असेल आणि त्याला तुम्ही नुसता हात जरी लावला ते टपकन उठत आहे आणि उठून बसते. तसे आपण जे काही इथं आहात ते झोपीचं सोंग घेतलेले लोक आहेत. आपल्याला मार्गदर्शन भेटत नाही असं नाही. बरेचसे लोक म्हणतात की कोणीतरी कमी पडतंय, कमी बिलकुल कोणी पडत नाही, परंतु समोरच्या माणसांची इच्छाशक्ती पाहिजे की आपल्याला काहीतरी घ्यायचं आहे. कराईच्या बुद्ध विहारावर महिन्याची प्रत्येक पौर्णिमा होते, त्या पौर्णिमेवर त्या, त्या ठिकाणी धम्म शिकवला जातो. बाबासाहेबांना आपण मानतो, परंतु बाबासाहेबांनी सांगितलेल्या सुद्धा विचारावर आपण चालत नाही. बाबासाहेबांनी आपल्याला सांगितलंय की प्रत्येक माणसाने प्रत्येक रविवारी जे बौद्ध आहेत त्यांनी बुद्ध विहारामध्ये गेलं पाहिजे. बरं, आपल्याला प्रत्येक रविवारी जमत नसेल तर एखाद्या पौर्णिमेचा तरी वेळ आपण बुद्ध विहारासाठी काढला पाहिजे. बरं, आता पौर्णिमा तिथं करायला होती, लांब होती, जाणं येणं अवघड होतंय, पण आता इथं धम्म परिषद आहे म्हणल्याच्या नंतर इथल्या लोकांनी तरी आलं पाहिजे. बर, जे आले नाही ते ठीक आहे, आलेले जे लोक आहेत त्यांनी तरी शेवटपर्यंत बसलं पाहिजे, तेही शेवटपर्यंत बसत नाही. बरं, त्यातल्या त्यात अशी परिस्थिती आहे, धम्म परिषदेसाठी जे बोलवलेले पाहुणे असतात ते पाहुणे फुल घेतले, सत्कार झाला की नीट निघाल ते. आता ते कशासाठी आले होते हाही प्रश्न आहे. म्हणजे तेही आले होते ते फक्त फुल आणि सत्कार घेण्यासाठी आणि आम्ही आलो हे दाखवण्यासाठी. म्हणजे आता ही सुधारणा व्हायची तर कशी व्हायची? आणि लोकांनी सुधरवायचं म्हणजे आता काय त्याचा एक चमत्कार तयार करावा लागेल का? एखादा मंत्र मारला की तो माणूस सुधरेल असं काहीतरी काढावं लागेल का? पण आपले लोक त्याच्यात सुद्धा सुधारणार नाही.
म्हणून आपल्याला धम्म परिषदेत आल्याच्या नंतर Dhamma Desana ऐकली पाहिजे. आता भंतेजी लातूरून आले, त्यांना परत गुलबर्ग्याला जायचं. सकाळी एक भंतेजी इथं येऊन गेलेत आणि ते आता वापस गेले, ते परत आले नाही. एखाद्या आत्ताच भंतेजी म्हटले की लग्न जर एखाद्याचं असेल, वैयक्तिक एक मनुष्य असतो लग्न करणारा, एकटाच असतो, त्याचा परिवारच असतो. त्या परिवारातल्या एका माणसाने लग्नाचा कार्यक्रम जर घेतला तर ह्या ठिकाणी बसायला जागा पुरत नाही. आणि सर्वांनी मिळून केलेली जी धम्म परिषद असते त्या धम्म परिषदेत लोक का जमत नाहीत ह्याचा एक कोडा आहे. कारण लोकांनी स्वतःला तयार करून घेतलेलं नाही, लोकांना धम्माची गरज नाही असं वाटतं. ज्या काही जुन्या रूढी परंपरा ज्या आहेत त्याच्यामध्ये लोक अजूनही खितपत पडलेले आहेत. जोपर्यंत आपण जुन्या रूढी आणि परंपरेतून बाहेर निघणार नाहीत तोपर्यंत आपल्याला धम्म सुद्धा कळणार नाही. या जुन्या रूढी परंपरा आल्या कुठून हे सुद्धा आपल्याला माहित नाही. त्या कशा आल्या, कोणी आणल्या, कुठून आणल्या, ह्या कुठल्याही गोष्टीचा आपल्याला तीळ मात्रही माहिती नाही. परंतु परंपरेने आलेल्या गोष्टी आहेत त्या मात्र आपण सोडायला नाहीत. बऱ्याचशा गोष्टी परंपरेने आलेल्या आहेत. आपण एखाद्या लग्नामध्ये जातो आणि लग्नामध्ये जर गेलं, ज्यावेळेस एखादा आहेर करतो त्या आहेराला सुद्धा आपण कुंकू लावल्याशिवाय आहेर करत नाही. एकदा मी एका लग्नाला गेलो होतो, हॉलमध्ये लग्न होतं, गावापासून दोन तीन किलोमीटर अंतरावर होतं. वधूवर स्टेजवर येऊन बसलेले आहेत, मीही स्टेजवर आहे, वधूवराच्या माता पित्यांनी स्टेजवर यावं, वधूवराच्या माता पित्यांनी स्टेजवर यावं असं मी त्या लोकांना माईक मधून बार बार सांगतोय, पण वधूवराचे माता पिता काही स्टेजवर येणार. एक जण पळून पळून स्टेजवर आला आणि माझ्या कानात सांगितलं की भंतेजी एक आहेर राहिलाय म्हणजे फक्त एकच राहिला. आणि म्हणलं एक राहिलाय तर घ्या करून. आता वधूवराच्या माता पित्यांचाच आहेर आहे, म्हणजे वरमाई आणि वरबाप ह्या दोघांचाच एकामेकाला आहेर करायचा आहे, तेवढाच शिल्लक राहिला, बाकीचे सर्व झाले होते, घरीच केलते ते. आणि एक मानाचा आहेर तो हॉलमध्ये करू म्हणले एक. बर कपडे आणले पण कुंकू आणायला विसरून गेले.
मग वधूवराचे माता पिता एकाच्या समोरासमोर बसले, समोर कपड्याचे आहेर ठेवलेत प्लेटी, आणि कुंकू मागायला लागले तर कुंकूच नाही. मग एक जण त्याच्या शान होते, म्हणले नाही बाबा कुंकू लावल्याशिवाय आहेर होणार नाही, जा म्हणले पळ पळ घरून जाऊन कुंकाची डब्बी घेऊन ये. एक पोराने मोटरसायकल काढली, घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर ते कुंकाची डब्बी शोधू लागला, त्यालाही ती कुंकाची डब्बी सापडाना, कुठं ठेवली होती काय. इकडून तिकडून त्याला कशी तरी ती डब्बी सापडली. सापडल्याच्या नंतर तो आला, त्याच्यामध्ये अर्धा पाऊण तास निघून गेला. आल्याच्या नंतर ती कुंकू आलं, कुंकू लावलं आहे त्या टायल टोपीला आणि आहेर केला. तेवढ्यात एक जण आलं वरी माझ्याकडं, एक जण वरी आला आणि वरी आल्याच्या नंतर ते परत माझ्या कानामध्ये सांगू लागला, भंतेजी लय उशीर झाला म्हणले, आता शॉर्टकट मध्ये घ्या. आता मी म्हणलं शॉर्टकट मध्ये घेऊ कसं? म्हणलं वधूवर उभं राहा, म्हणलं साधू साधू साधू, झालं म्हणलं लग्न, चला आवरा. म्हणले असं कसं शॉर्टकट भंतेजी, काहीतरी गाथा घ्या. मी म्हणलं मग ज्या गाथा घ्यायच्या त्या घेतो मी, तुम्ही मला कशाला सांगताय? पण त्यांना मी सांगितलं की जोपर्यंत तुम्ही आहेराच्या टावेल टोपीला कुंकू का लावले ते सांगत नाही तोपर्यंत मी लग्न लावित नाही. कारण बुद्ध म्हणतात प्रत्येक गोष्टीच्या पाठीमागे कारण असतं, कारणाशिवाय कुठलीही गोष्ट घडत नाही. आणि मग जर का आहेराच्या टावेल टोपीला कुंकू लावल्या जाते त्याच्याही पाठीमागे काहीतरी कारण असेल, बगर कारणाचं कुंकू लावल्या जाईल का? नाही. मग बऱ्याचशा लोकांना मी विचारलं की कुंकू का लावल्या जाते, त्यावेळेस कुणालाही ते सांगता येणार, परंतु त्याच्यात एक मात्र गोष्ट सांगितल्या जात होती, ती म्हणजे वाडवडिलाकडून आलेला आहे आणि परंपरेनुसार आलेला आहे म्हणून त्या गोष्टी करायच्या असतात. म्हणजे म्हाताऱ्यातल्या माणसाला म्हाताऱ्या माणसाला जरी आपण विचारलं तरी आपल्याला एकच उत्तर मिळेल की परंपरेने आलेली गोष्ट आहे आणि ती गोष्ट आपण केलीच पाहिजे. परंतु कुणालाही त्या गोष्टी सांगता येणार. त्यांना मी सांगितलं, नंतरच्या का थोडासा वेळ घेतला आणि परत सांगितलं की बाबा आहेराच्या टावेल टोपीला कुंकू लावण्याची परंपरा का पडली आणि कुणी आणली? तर आहेराच्या टावेल टोपीला कुंकू लावणं म्हणजे आहेराची टावेल टोपी तुमच्या व्यवहारातून बाद करणं.
जर तुमच्या घरामध्ये शंभर टावेल टोप्या तुम्ही पेटीत भरून ठेवलेल्या असतील आणि त्या टावेल टोपीला जर कुंकू लावलेला असेल तर ती टावेल टोपी तुम्ही दुसऱ्या पाहुण्यांना देऊ शकत नाही, कारण ती तुमच्या व्यवहारातून बाद झालेली आहे. शंभर जरी असतील तरी तुम्हाला तुमच्या पाहुण्यांना आहेर करायचा असेल तर नवीनच टावेल टोपी आणावी लागेल. आणि जर का यदाकदाचित तुम्ही ती जुनी कुंकू लावलेली टावेल टोपी तुमच्या पाहुण्यांना आहेर म्हणून जर दिली तर त्या ठिकाणी तो पाहुणा तुम्हाला म्हणेन की बाबा ही तुम्ही तुला कोणीतरी दिलेली टावेल टोपी आहे आणि तीच आम्हाला दिलीस आणि आहेर घे आहेर घे म्हणून माग लागलास, म्हणून ती टावेल टोपी त्या ठिकाणी चालत नाही. मग जर काही बाद करण्याचं काम कोणी केलं, कारण कपड्याचे बनवण्याचे जे काही मिल्स आहेत ते आपल्या नाही आहेत, टावेल टोप्या बनवण्याचे जे काही कारखाने आहेत ते आपले नाही आहेत, टावेल टोपी विक्री करण्याचे जे काही दुकान आहेत ते सुद्धा आपले नाही आहेत. मग ह्या सर्वांचा धंदा कसा चालावा? आणि जर का तुम्ही जर टावेल टोपी नवीन त्या दुकानातून जाऊन आणलीच नाही तर तुम्ही ह्याची टोपी त्याला आणि त्याची टोपी त्याला करणार आणि दुकानात कुणाचाही त्यांचा धंदा चालणार नाही. म्हणजे त्यांचा धंदा चालावा, त्यांचा फायदा व्हावा, त्यांचं हे व्हावं, आपलं कितीही जरी नुकसान झालं तरीही आपलं नुकसान आपण सहन करायचा आणि त्यांचा फायदा करण्यासाठी ही आहेराच्या टावेल टोपीला कुंकू लावण्याची परंपरा आणि प्रथा पडलेली आहे, परंतु ती प्रथा कुणीही सोडायला तयार नाही. मग आपल्याला ह्या बऱ्याचशा जुन्या परंपरा आणि रूढी आणि परंपरा आहेत, त्या रूढी परंपरा आपल्याला सोडाव्या लागतील. जोपर्यंत आपण त्या सोडणार नाहीत तोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी धम्म काय आहे हे कळणार नाही. बऱ्याचशा लोकांमध्ये फिट्ट आहे त्या गोष्टी बसलेल्या, पाच हजार वर्षापासून या गोष्टी ज्या काही आपल्या डोक्यामध्ये बसलेल्या आहेत त्या मात्र निघत नाहीत. आणि जर का आपल्याला त्या काढायच्या असतील तर आपल्याला जास्तीत जास्त संख्येने अशा या धम्म परिषदा जर करायची असेल, तुमच्या या तलमोड मधली असेल, या धम्म परिषदेमध्ये येऊन त्या ठिकाणी उपदेश ऐकणं आणि त्या उपदेश ऐकून त्याच्यानुसार वागा वागणं हे खूप महत्वाचं आहे. म्हणून आपण सुद्धा या ठिकाणी वेळ बराचसा झालेला आहे, भंतेजीला गुलबर्ग्याला जायचं आहे आणि म्हणून जास्तीचाही उपदेश उपदेश ऐकण्यासाठी आणि सांगण्यासाठी सुद्धा लोक ज्यावेळेस समोर जास्तीत जास्त असतात त्यावेळेस तो उपदेश जास्तीत जास्त सांगणं हे बरोबर वाटतं आणि ज्यावेळेस लोकच नसतात त्यावेळेस बोलण्यास सुद्धा इंटरेस्ट येत नाही. म्हणून माझा वेळ मी पूज्य भदंत पय्यानंद थेरो यांच्यासाठी देतो आणि जास्तीचा उपदेश न करता इथेच थांबतो. बोला साधू सा.